सव्वीस जानेवारी रोजी भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन भारतभर सर्वत्र साजरा करण्यात येत आहे. त्याप्रमाणेच रोहा शहरातही रोहा तहसील कार्यालय इथं रोहा उपविभाग अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि रोहा तहसील कार्यालयामध्ये शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध कार्यक्रम सादर केले. याप्रमाणेच रोहा नगर परिषद कार्यालयातही प्रशासक मुख्याधिकारी पंकज भुसे, रोहा उपवन विभाग, रोहा पोलीस ठाण्यामध्ये ज्ञानगंगा बहुविकलांग शाळा रोहा इथं ज्वेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष राकेश जैन आणि त्यांच्या सौभाग्यवती यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच अन्य शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. शहरामध्ये विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ध्वजारोहणाच्या वेळी राजकीय मंडळी, रोहेकर नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला होता. तसंच रोह्यामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्तानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. NTVNEWSसाठी प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, जिल्हा Raigad, N T V news Marathi.